नाही मग ही.
मावशीच्या घरी जायचंय. कोणत्या मावशीच्या घरी जायचंय? सुरेखा मावशीच्या इथं? शिवला सुरेखा मावशीच्या घरी जायचंय का माय मावशीच्या घरी?
मावशीकडे.
कोणत्या मावशीच्या घरी? संपू मावशीच्या घरी? संपू मावशी लय लांब राहते बाबा. सुरेखा मावशीच्या घरी जायचं का माई मावशीच्या?
मावशी.
मावशीच्या घरी जायचं. बर.
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जुना व्हिडिओ आहे, म्हणजे शिव जेव्हा आजारी होता तेव्हा मी शूट केलेला होता, पण तेव्हा मी काही एडिट केलं नाही, कारण की शिवला पूर्णपणे बरं वाटल्यावरच एडिट करू म्हटलं. आणि त्यानंतर मी पण थोडीशी आजारी पडली होती, त्याच्यामुळं मग तो व्हिडिओ तसंच राहून गेला, म्हणजे शूट काढलेला तसंच राहून गेला. तर आज एडिट करायला घेतला होता. आणि आणि इथे मी बनवणार होते आळूच्या पानाची वडी, आणि मला खूप आवडतात, मिस्टरांना पण खूप आवडतात. तर आमचं झालं खाण्याचं, म्हणजे मेनू ठरवलं आहे, पण शिवचं काय बनवायचं तोच प्रश्न पडला होता. मग शिवला बटाटा बॉईल करण्यासाठी ठेवला होता, पण गॅरंटी नाही खाईलच म्हणून.
बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ना लोशन लावायचं खूप कंटाळा येतो. आंघोळ झाली की लोशन लावायचं, त्यानंतर मेकअप करायचा. तर काही काहींना ऑफिसला जायचं असतं, कोणाला घाई असते, तर एकदम घाईघाईमध्ये ती प्रोसेस करायची आणि खूप घाई गडबड होऊन जाते ज्यांना म्हणजे टाईम नसतो त्यांच्यासाठी. तर माझ्याकडे एक असं प्रोडक्ट आहे ममाअर्थचं, तर चला मी तुम्हाला दाखवते.
तर माझ्याकडे आहे मामाअर्थचे vitamin C moisturising lotion soap आणि उपटम मॉइश्चरायझिंग लोशन सोप. तर हे टू इन वन बेनिफिट्स देतात, लोशन पण आणि सोप पण. तर हे इल्युमिनेशनसाठी आहे आणि दुसरं जो आहे टॅन रिमूव्हलसाठी आहे. तर हे मेडसेफ आहे, डर्मॅटॉलॉजिकल टेस्टेड आहे आणि नॉन ड्राय आहे. तर यामध्ये चार सेट आहे आणि एकशे पंचवीस ग्रॅमचे आहेत. तर ह्या सोपने आपली स्किन पण खूप छान होते, आपल्या चेहऱ्यावर टॅन असेल तर ते रिमूव्ह होण्यासाठी मदत होते आणि चेहऱ्याला ग्लो पण येतो. आणि ही जी साबण आहे ती यूज करण्यासाठी एकदम कम्फर्टेबल आहे आणि म्हणजे त्याची साईजच अशी आहे की आपण हातात इझिली धरून आपण यूज करू शकतो. तर ह्या बॉक्समध्ये चार सेट आहे, म्हणजे चार साबण आहे. एका साबणाचं वेट एकशे पंचवीस ग्रॅम आहे आणि पूर्ण पाचशे ग्रॅमचा हा सेट आहे. तर या साबणाची प्राईज आहे तीनशे शहाण्णव रुपये, म्हणजे बॉक्सची. आणि इथे सगळे डिटेल्स वगैरे दिलेले असते बॉक्सवरती.
तर हे प्रॉडक्ट तुम्ही कुठून घेशाल तर हे प्रॉडक्ट तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता आणि ऑफलाईन पण घेऊ शकता. तर ऑनलाईन तुम्ही मामाअर्थच्या ऑफिशियल ॲप्सवरती आणि वेबसाईटवरती जाऊन पण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, नायका आणि पर्पल या ॲप्सवरती पण जाऊन घेऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे ऑफलाईन घ्यायचं असेल तर आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला भेटून जाऊ शकतं. जर तुम्हाला हे प्रॉडक्ट मामाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून घ्यायचे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकता. तर माझा कोड आहे प्रियंका दोन हजार चोवीस, इथे स्क्रीनवर पण दिलेला आहे. आणि जर तुम्ही माझा कोड यूज केला तर तुम्हाला वीस टक्के ऑफ पण मिळेल. आणि जर तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून जर प्रॉडक्ट मागवले तर ते आपल्या नावाने एक झाड लावतात आणि ते आपण ट्रॅक पण करू शकतो. आणि त्यांचं एम आहे मिलियन झाडे लावण्याचं. आणि दुसरं म्हणजे ते जितके प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात. हे जे सगळे प्रॉडक्ट आहे ते केमिकल फ्री आहे, नॅचरल आहे आणि इंडियन ब्रँड आहे. जर तुम्हाला हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता.
करते
ते पराक्रम केलाय ना तू, तो निस्तर आहे ते.
मी काय पराक्रम केलाय, काय बोलते ना, स्वतःच असं पराक्रम येतो.
मग काय होतस?
आधीच तुटेल होती, मी फक्त असं घेतले तर हातात ते लगेच तुटून.
हा तुटल ना आधीच, लगेच तुटली ना.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी बाहुबली आहे, कात्री माझ्याकडून तुटली.
मला ते नाही म्हणायचं.
तर ना माझे खूप हातपाय दुखू राहिले, मला खूप दणदण झाले, कारण की काल रात्री पण म्हणजे पूर्ण रात्रभर जागे होतो शिवून मी आणि शिवचे पप्पा, कारण शिवला ताप आलेला होता आणि शिव पण झोपत नव्हता आणि त्याच्यामुळे आम्हाला पण काही झोप लागली नाही. आणि मला तर आज आजारी पडल्यासारखंच झालंय, थंडी वाजून आली. आणि इथे मी आता आळूच्या पानाच्या वड्या करणार आहे, शॉर्टकट स्वयंपाक करणार आहे आज.
तर इकडे मी आता आळूच्या पानाचे डेट काढून घेतले होते आणि ते आता मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते, कारण की त्याला भरपूर धूळ वगैरे लागलेलीच असते, आपण मार्केटमधून आणतो तेव्हा. तर आता मी पानांना लावण्यासाठी बॅटर बनवून घेते. तर बेसन पीठ चाळून घेते आणि मी आधीच हिरवी मिरची, लसूण आणि त्यात जिरा आणि ओवा टाकला होता, तर ते बारीक करून पे म्हणजे त्याची पेस्ट केली होती, तर ती पण याच्यामध्ये टाकते आता. आणि हळद आणि मीठ, आणि जर लाल तिखट टाकायचं असेल तर टाकू शकते, त्याने पण छान चव येते थोडीशी वरतून. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं घट्टच पीठ बनवायचं आहे. त्यात मी थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि कट करून त्यामध्ये टाकून देते मी.
तर मी एक होल असलेली प्लेट घेतली आणि त्यावरती तेल लावून मी कढईवर ठेवली आणि कढईमध्ये पाणी ठेवले खाली. तर आता मी पीठ लावून घेते पानांना आणि या पानांचा असा रोल बनवून त्यावरती ठेवून द्यायचा, वाफेवर शिजून द्यायचे पंधरा वीस मिनटं. तर मी असे सगळे रोल बनवून घेणार आहे आणि वाफेवरती शिजून घ्यायचे. त्यानंतर मी कट केले आणि तव्यावरती फ्राय करण्यासाठी टाकले आणि एकदम कुरकुरीत फ्राय करायचे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि जास्त वेळ राहून द्यायचे तव्यावरती, मग ते एकदम कुरकुरीत होतात. आणि सकाळचा थोडासा भात उरलेला होता तो पण मी गरम करून घेते. शिवसाठी बॉईल केलेला बटाटा मी कट करून घेतला आहे, पण त्याला थोडासा हळद मिठात मी फ्राय करून घेणार आहे.
काटन मुशी.
शिवला आता बऱ्यापैकी बरं वाटायला लागलंय, पण त्याने काहीच खाल्लं नाही संध्याकाळी. का नाही खाल्ला पिल्लू?
हा.
का नाही खाल्ला?
हम्म.
खाऊ नाही वाटलं.
हम्म.
तर शिव शिवचे पप्पा खेळते आता इथं.
हम्म, बांधलं.
खेळा आता.
बापा
हम्म.
शिव खेळायला लागला, थोडं बरं वाटायला लागलं,
बापा
काय?
फक्त सूज
सुरू
हा, शिव बरोबर खेळतो.
सूज थोडीशी कमी झाली गालाची.
बापा हे गाडी खे.
हम्म. हा, तू उचलीत होता ना हे.
आज शिवचा म्हणजे गालफुगीचा तिसरा दिवस आहे, तरी शिवला अजून बरं वाटत नाही. सूज वसरली आहे, पण तरी तो काहीच खात पित नाही आणि आंबट द्यायचं नाही आणि तो मागतोय लस्सी. तर त्याचे पप्पा गेलेत आणायला बाहेर आणि त्याच्या पप्पांनी हाफ डे घेतले आज, कारण की त्याच्या पप्पांना पण ऑफिसला जावं असं वाटेना, ते इतकं दुखतंय त्याचं, त्यामुळे. झोपले माझे पाखरू इथं आता. त्यांना झोप पण लागत नाही, त्याला फक्त पडून राहतो. आणि इतका समजदार आहे ना, इतकं दुखतंय तर रडत नाही, स्वतःच सहन करतं सगळे. माझे पाखरू, तुला काय खायची?
दिशी.
लस्सी खायची? लस्सी बनवू?
नदीची.
लस्सी आणायला लावू? बरं, पप्पा लस्सी आणायला लावू काय शिवसाठी? अजून काय खायचं? काय बनवू घरात? काय बनवू शिवला? काय बनवू खायला? हं? भात खायचा?
दिशी.
लस्सीच प्यायची? अजून?
नाही का यश? हम्म, आता सूज वसरली शिवच्या गालाची, फक्त त्याला ना खाण्यापिण्यासाठी आता.
Mama संपा.
हा बॅलन्स संपला ग. शिवच्या पप्पांना हाफ डे म्हणजे ते जात होते ऑफिसला, आवरलं होतं त्यांचं, पण त्यांनीच घेतला हाफ डे शिवचा असं दुखणं पाहून. आणि रात्रीची भांडी पडली ती माझी, ती आता मी धुते, कारण की सगळे लक्ष शिवकडंच असतं, मग कामात काही इंटरेस्टच नाही. आणि टिफिनसुद्धा बनवला नव्हता. शिवचे पप्पा बिना टिफिनचंच जाणार होते ऑफिसला, पण नंतर त्यांनी पण ऑफिसला जायचं कॅन्सल करून टाकलं. दुपारच्या नंतर जाणार आहे, हाफ डे घेतला आहे. आणि शिव शिवला कधी बरं वाटेना असं झालं आहे आम्हाला, कारण की त्याला रात्रीची झोप नाही, त्याच्याबरोबर आम्ही पण जागा असतो. तर आता शिवच्या पप्पांना ऑफिसला जायच्या आधीपर्यंत मी सगळं काम आवरून घेते, म्हणजे त्याच्यानंतर मला फक्त शिवबरोबरच खेळता येईल, म्हणजे त्याच्याबरोबरच राहता येईल. कारण त्याचे पप्पा गेले का तो फक्त मम्मा मम्मा करतो आणि म्हणजे सोडतच नाही, त्याच्यामुळं त्याच्याकडेच सगळं लक्ष द्यावं लागतं. तर मी आता काम पटकन आवरून घेते आणि मग शिवबरोबर खेळायला. तर शिव झोपलाय तिथं. आणि रात्रीच्या त्याला उलटी पण झाली होती काल पण, दिवसभर म्हणजे दिवसातून दोनदा तीनदा झाली होती उलटी. आणि रात्री पण नाही खाल्लं का ते उलटी होती, त्याच्यामुळे त्याची इच्छा पण जाते खाण्याची. तर इतकं बोर झाले आता, <laughs> म्हणजे असं झालंय कधी शिवला बरं वाटेना आणि कधी शिव खेळायला लागन असं झालंय मला तर. तर शिवला पूर्णपणे बरं वाटायला लागलं होतं आणि आता मी शिवला घेऊन आले टेरेसवर, त्याला फ्रेश वाटावं म्हणून. आणि शिव कुठे कुठे शिव शिव कुठे मम्मीच्या शिव कुठे? दाखव गाल बरे झालेत का? दाखव, झाले बरे? तुला वाटतं बरे झाले? कुठं दुखतं?
Itu duti.
तिथं दुखत होतं, आता बरं वाटतं? ओके.
Putih.
Shiv कुठं आलाय?
Tereki.
हा कुठं आला?
T B C.
टेरेसवर आला खेळण्यासाठी. काय खेळतो शिव?
Dodokoti.
दगड खेळतो. विमान कसं उडतं <laughs> आणि शिव कसा उडतो? शिवला वाटतंय आता बरं. आता आम्ही आलोय टेरेसवर, शिवला फ्रेश वाटावं म्हणून घेऊन आलोय टेरेसवर खेळण्यासाठी. आज ना शिवचे पप्पा लय चिड, तर आज शिवचे पप्पा लय चिडले, कारण त्यांचे कपडे इस्त्री पण नाही आणि कपडे पण सापडणार, कारण कपाटामध्ये एवढी गडबड झाली.
सांडायचं नाही ना?
त्यांना म्हटलं होतं एक नवीन कपाट घ्या, एका कपाटात बसत आहेत कपडे. तिथं मलाच दादागिरी दाखवायची.
नाचताय ना डोंगर वाकडं.
तुमचंच आहे ते, तुम्ही घ्यायचं ना एक नवीन कपाट. एका कपाटात बसतात कपडे, बस कोंबून कोंबून ठेवावं लागत आहे. द्यायचं ना इस्त्रीवाल्या का. <laughs>
तू जाळीतो ना, तू जाळीतो ना कपडे.
हा कोण म्हटलं?
हम्म.
मला बी येते आता. बरं चला, आज सगळे कपडे इस्त्री करून ठेवते.
काय उपयोग आता, एकच दिवस राहिला.
पण सोमवारपासून जाणारच नाही का ऑफिसला?
मग शनिवार रविवार मी करीन ना. तुला काय
मग चालेल. नारळ पाणी पिऊन जाते का मग?
टरबूज संपलं का?
हाय ना, टरबूज बी खाऊन जा.
शिव पेणार आहे का तू?
तो कसला पिवतो?
मी पेना बाबा थोडं पाणी थंड थंड कूल कूल टेस्ट घेऊन पाय रे.
पाणी येडे पाणी.
गेलो झालं, क्लिअर झालं आता.
इथं आता मिस्टर टरबूज खाते. टाइम झालाय ना तुम्हाला?
किती वाजले?
नऊ तेरा.
दोन मिनिटं आहे अजून.
दोन मिनिटात होईन का खाऊन? तिला पप्पांनी कसा फोन आणला? कसे आणलं? अरे ते बाईक ना.